नमस्कार. सत्यजितने मीराचा छान असा बर्थडे सेलिब्रेट केलेला असतो आणि तिला मिठीसुद्धा मारलेली असते, त्यामुळे मीरा खूपच खुश असते. सत्यजितने मीरासाठी छान अशी साडीसुद्धा गिफ्ट आणलेली असते. इकडे मात्र निरूपा खूपच खुश असते. ती देविकाला हॉलमध्ये बसून बोलत असते, शेवटी त्या धूमकेतूचा बर्थडे सेलिब्रेट झाला नाही. तेव्हा देविका म्हणते, अहो आई, तुम्ही असं काय करताय? झाला की तिचा बर्थडे सेलिब्रेट, तिच्या आईने, तिच्या भावाने आणि तिच्या बहिणीने केला की. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, अगं ए, तू एवढी हुशार सून आहेस माझी, पण एक गोष्ट कशी काय ग विसरलीस? तेव्हा देविका म्हणते, म्हणजे आई मला काही कळलं नाही, प्लीज सांगाल का? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, अगं आई वडिलांनी किंवा बहिणीनी भावानी बर्थडे सेलिब्रेट केला याचा तिला आनंद असणारच, पण लग्न झाल्यानंतर आपला पहिला वाढदिवस आपल्या नवऱ्यानेच सेलिब्रेट केला नाही याचं दुःख त्याच्यापेक्षाही जास्त असणार. आणि हे सर्व घडवून आणण्यात जर का जास्त कोणाचा अधिकार असेल तर तो आपल्या दोघींचा, कारण एक कट कारस्थान आपण दोघींनी घडवून आणलं. तेव्हा देविका म्हणते, हो नाही, पण ती आहे कुठे? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, आहे कुठे? अगं नवऱ्या घरात आला नाही, त्याने आपला वाढदिवस साजरा केला नाही, या रागापायी ती मगाशी तावातावात घरातून बाहेर निघाले, ती अजून सुद्धा आली नाही. तेवढ्यात हसत खिदळत आलेल्या सत्या आणि मीराला बघून देविकाच्या आणि निरूपाच्या पायाखालची जमीनच घसरते. सत्या आणि मीरा जातच असतात, तेवढ्यात मात्र निरूपा मुद्दामून मीराच्या पायात पाय अडकवते आणि मीराला तोंड घशी पाडण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात मात्र सत्यजित तिला पकडतो आणि सत्यजित तिला पकडल्यानंतर म्हणतो, धूमकेतू तू बरी आहेस ना? तेव्हा मात्र मीरा बोलते, तुम्ही माझ्या जवळ असताना मला काही होऊ शकतं का? तुम्ही असा विचारच करू नका, तुम्ही माझ्या सोबत आहात म्हटल्यावरती मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र तो मीराला बाजूला करतो आणि तो मोठ्याने बोलतो, निरूपा तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोच्या पायात पाय अडकवण्याची? निरूपा खरं तर तू आई म्हणण्याच्या लायकीचीच नाहीस. खरं सांगायचं तर तुझं थोबाड थोबडावं असं वाटतंय, खरं तर हात सुद्धा उचलावासा वाटतोय, पण स्वतःला अडवतोय, कारण माझ्या बापाचे माझ्यावरती संस्कार आहेत. तेवढ्यात मात्र सुधाकर राव तिथे आलेले असतात आणि सुधाकर राव सत्यजितला म्हणतात, अरे सत्यजित एवढा का तापलायस, एवढा का तू चिडलायस निरूपावरती? तेव्हा घडलेला सगळा प्रकार सत्यजित सुधाकर रावांना सांगतो. तेव्हा मात्र सुधाकर राव निरूपाला म्हणतात, अगं निरूपा का तू अशी करतेस? अगं का त्या पोरीच्या सुखात सारखे आपले नाही नाही ती कारस्थानं करून विघ्न आणण्याचा प्रयत्न करतेस. अगं नको ना, त्या पोरीला सुखी राहू दे की. आधीच ती तुझ्या लेकाने तिला दुःख दिलेलंच आहे आणि आता तू का छळतेस तिला? तुझी हिंमतच कशी होते तिला छळायची? मुळात तू तिच्याशी असं का वागतेस तेच मला कळत नाही. अगं तिने तुझं असं काय वाईट केलंय की तू येता जाता तिला बडबडत असतेस, येता जाता तिचा अपमान करत असतेस? मला खरं तर तुझी ही गोष्ट आवडलीच नाही. तेव्हा मात्र सत्यजित म्हणतो, बस झालं बाप, आजपर्यंत या निरूपाच्या सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण आता नाही या, आता मात्र या निरूपाने माझ्या धूमकेतूची माफी मागायची. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्पा बस पनवती कुठचा, मी आणि तुझ्या बायकोचे पाय धरणार? अरे तो दिवस कधीच उगवणार नाही. आणि तुला जर का तुझ्या बायकोची एवढीच काळजी वाटत होती ना रे, तर स्वतःच्या बायकोचा बर्थडे सेलिब्रेट करायचा की. अरे एवढीच जर का तुझ्या बायकोची तुला काळजी वाटते तर तिच्या बर्थडेला हजर राहायचं. तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं दुःख तुला समजलं नाही? मोठा आला मला सांगणारा. तेव्हा मात्र मीरा निरूपाला म्हणते, एक मिनिट बाईसाहेब, माझ्या नवऱ्याने माझा वाढदिवस दणक्यात साजरा केलाय, एवढंच काय तर माझ्यासाठी एक साडी सुद्धा गिफ्ट आणली. आणि ती लगेच तिच्या हातातील साडी मीरा निरूपाला दाखवते. तेव्हा मात्र निरूपा ती साडी बघून खूपच हादरते, कारण साडी सुद्धा खूपच छान असते आणि मीरा खुश असते. हे बघून निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविका म्हणते, पण याने तुझा बर्थडे सेलिब्रेट कधी केला? उगाच आम्हाला सांगायचं म्हणून सांगू नकोस. तेव्हा मीरा बोलते, काय आहे ना देविका, माणसं आपल्या आयुष्यात कितीतरी कारस्थानं करून दुःख आणण्याचा प्रयत्न करतातच, पण शेवटी त्यातून आनंदाचा क्षण सुद्धा शोधून काढतात आणि त्यातले आम्ही आहोत. तुम्ही कितीही कारस्थानं करण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा मीरा आणि सत्यजित कधीच तुमच्या समोर झुकणार नाहीत, कायम ते सुखीच राहणार. आणि तुम्हाला दोघींना मी सांगूनच ठेवते, यापुढे जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलात तर जशाच तसं माझ्याकडून असेल, मग दिवस इकडचा तिकडे झाला तरी मला काही फरक पडत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुझी लय जीभ चालायला लागले, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या घरात राहतेस. तेव्हा मात्र सत्या बोलतो, लक्षात ठेव ग, तू हिच्या घरात राहतेस, पण या घरातलं रेशन कोण भरतं तर मी. या घरातले फुकटचे दोन घास कुणामुळे गिळतात तर माझ्यामुळे. फक्त हे घर हिच आहे म्हणून ही शानपणा करणार, बरोबर ना रे बाप? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अरे सत्या कुणाशी बोलतोयस तू? या बाईशी? या बाईशी मुळात बोलून उपयोगाचंच नाही, कारण या बाईला कधीच स्वतःच्या सुखापेक्षा दुसऱ्याचं सुख कधीच तिला दिसत नाही. त्यामुळे या बाईच्या नादाला लागण्यापेक्षा तू स्वतःहून बाजूला हो. आणि प्लीज सत्या, तू जा रे आतमध्ये, कशाला या बाईच्या नादाला लागतोस?
तेव्हा मात्र सत्यजित देविकाजवळ जातो आणि देविकाला म्हणतो, देविका, निरूपाची मला सवयच आहे, कारण निरूपा या खालच्या थराला जाऊन वागू शकते हे मला पूर्णपणे माहिती आहे रे. पण तुझं काय देविका, तू तर काल परवा आलेली आहेस, तू का या निरूपाच्या तालावरती नाचतेस? तू का या निरूपाच्या कारस्थानांमध्ये सहभागी होतेस? अगं देविका, मीरा सुद्धा तुझ्याच वयाची आहे, तिचा बर्थडे होता तर तुला स्वतः सेलिब्रेट करता आला नाही? काय झालं असतं मनाचा मोठेपणा दाखवला असतास आणि तिचा वाढदिवस सेलिब्रेट केला असतास तर? अगं मी स्वतः तुझं अभिनंदन केलं असतं या बाबतीत. देविका, तू तुझ्या आई सासूचं ऐकतेस, पण सासूचं ऐकून तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस. मी तुला एकच गोष्ट सांगतो, जेव्हा तुला कधी कुणाची गरज असेल ना तेव्हा मी नाही, निरूपा नाही, पण आधी माझी धूमकेतू तुझ्या मदतीला धावून येईल. ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव. आणि तो मीराचा हात धरतो आणि तिथून जात असताना निरूपाला म्हणतो, बघितलंस का, हा हात जो धरलाय ना तो घट्ट पकडण्यासाठी किती प्रयत्न केलेस तरी तो हात सुटणार नाही, त्यामुळे तो प्रयत्न आता करू नकोस. आणि प्रयत्न जर का करण्याचा प्रयत्न केलास ना तर हा सत्या काही तुला जिवंत सोडत नाही. मग सत्याला तुझा जीव घ्यायला लागला तरी सुद्धा चालेल, एकदाच जेलमध्ये जाईल, पण तुला संपून जाईल निरूपा. आणि सत्या मीराला तिथून घेऊन जातो. तेव्हा मात्र निरूपा सुधाकरला म्हणते, बघितलं का तुमचा हा मुलगा कसा बोलतोय ते माझ्याशी? खरं तर तुमच्या या मुलाची लायकी नाहीये माझ्यासमोर उभं राहायची, पण या मुलाने मात्र माझ्यासमोर तोंड चालवलंय. आता मात्र मला या मुलाला धडा शिकवावाच लागेल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, तू जर का त्याच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी मी तुझ्याशी संबंध तोडेन, मी कायमचा तुला सोडून इथून निघून जाईन. आणि तुला जर का हे असं नको हवं असेल तर मात्र तुला मीराशी जुळवून घ्यावंच लागेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही मला सोडून जाणार, मला काय बोलताय तुम्ही? तेव्हा सुधाकरराव बोलतात, हो मला हा डिसिजन घ्यावा लागणार, कारण तुझ्या अशा वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. आणि सुधाकरराव तिथून निघून जातात. तेव्हा मात्र देविका निरूपाला बोलते, आई एवढं सगळं केलं पण आपला प्लॅन फिसकटला, शेवटी पालत्या घड्यावर पाणीच. कारण सत्यानी देविकाला समजावून सुद्धा देविका निरूपाचंच ऐकणार हेच खरं. इकडे मीराने मधुला फोन केलेला असतो आणि ती तिच्या बहिणीला म्हणत असते, आज माझा यांनी बर्थडे सेलिब्रेट केला, आणि ती खूपच आनंदात सर्व गोष्टी सांगत असते. त्यामुळे लक्ष्मी, मीराचा भाऊ आणि मधु खूपच खुश असते. लक्ष्मी म्हणत असते, मीरा मी तुला बोलले होते ना, जावई बापू वाईट नाहीत, खरं सांगायचं तर समोर आलेली परिस्थिती वाईट होती आणि ती परिस्थिती समोरून जाण्यासाठी आपल्याला त्या परिस्थितीला वेळ द्यावा लागतो आणि तो तू दिलास. बघितलंस ना, शेवटी तुमचं नातं जिंकलं. आज जावई बापूंनी तुमचा बर्थडे सेलिब्रेट करून तुला दाखवूनच दिलं की त्यांचं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या ज्या पद्धतीने देविकाला बोलला की जेव्हा तुला गरज असेल तेव्हा तुझ्या समोर पहिल्यांदा धूमकेतू असेल, तुझ्या बरोबर ती असेल, हे खरोखर खरं ठरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.